Welcome back to my channel. Good morning. आत्ता बघा सकाळी सहा वाजलेले आहेत पहाटेचे आणि बाहेरचं वातावरण बघा, चंद्रसुद्धा अजून दिसतोय. आज सव्वीस जानेवारी Republic day. तर तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. तर इथं बघू शकताय माझी देवपूजा झालेली, दारात रांगोळी काढून झालेली आणि आस्था आणि आरव आता उठायचेत. त्यांची आज बस लवकर येणार आहे, त्याच्यामुळे आमची खूप घाई गडबड सुरू होती. तर आतमध्ये आता बाकीची तयारी झालेली आणि रात्रीच पराठ्याचं वगैरे मळून ठेवलं होतं, मेथीचे पराठे बनवायचे आहेत म्हणून. तर त्याच्यामुळे सगळी तयारी झालेली होती ऑलरेडी. इकडं आत्तीने तोपर्यंत चहा ठेवला होता, मी बाहेरून असतो तुळशीला पाणी घालून. तर आता इथं बाकीची तयारी करून घ्यायची. तर म्हटलं चला आता आरवला मेथीचे पराठे खूप आवडतात आणि आता घरची भाजी होती, खूप दिवस झाले बनवले नव्हते म्हणून आज बनवले. आणि मग आता म्हटलं तयारी केली होती सगळी, तर म्हटलं आता फक्त लाटायचेच बाकी आहेत, पराठे थोडे बनवून घेऊया आणि मग आरव आणि आस्थाला उठवूया म्हटलं. सव्वीस जानेवारी असल्यामुळे बस लवकर येणार असते, त्याच्यामुळे लय पळपळ होते. असं झालं होतं मला तर रात्रीचं सारखं उठून मी मोबाईलमध्ये टाईम बघायचे, किती वाजलेत किती वाजलेत का, तरी आज जास्त लवकर उठून आवरायचं होतं म्हणून. आणि आस्थाचं थो हे पण होतं, सॉन्ग पण होतं, ते म्हणणार होती होंगे कामयाब म्हणून. तर त्याची मी तिची प्रॅक्टिस करून घेतली होती. आठ दिवस झालं आमचं रोज चालूच होतं दोघींचं, पण आज उठल्यानंतर मला परत एकदा तिची प्रॅक्टिस करून घ्यायची होती. आणि इथं काय झालं की मी स्वयंपाकाची तयारीला लागले, व्हिडिओ शूट पण चालू होता आणि मध्येच आपलं अलार्म वाजायचे सुरू झाले होते, मग ते सगळं बंद केलं आणि मग इथं बाकीच्या तयारीला लागले. आणि मला असं थोडंसं टेन्शन होतं की आता आस्थाची तयारी तर करून घेतली, पण आता ती कशी म्हणेल काय माहिती असं वाटत होतं, कारण पहिल्यांदाच आता ती पुढं जाऊन बोलणार होती, त्याच्यामुळे अशी थोडीशी दुखदुख पण होती, पण तिची तयारी तेवढी झाली होती. आणि मला म्हणजे तिचा तर त्या दिवशी आपण ॲन्युअल फंक्शनचा तिचा डान्स परफॉर्मन्स बघितल्यानंतर तेवढी खात्री पण अशी वाटत होती की होईल, म्हणजे तिच्या थोडं आहे स्टेज डेअरिंग म्हणेल ती पुढं जाऊन. पण थोडंसं आता म्हणायचं असल्यामुळं डान्स करणं वेगळं आणि आपण स्वतः ते बोलणं वेगळं ना, तसं झालं होतं. त्याच्यामुळे बघूया आता तयारी तर करून घेतले आणि बघू आता कसं कसं म्हणते काय म्हणते तर. आणि इथं आता मी आत्तींना म्हणत होते की पराठे लाटणं म्हणजे माझे लगेच होतील, तर आस्थाला तेवढं उठवून आणा, कारण आस्था रात्री आजी आजोबांसोबत झोपली होती. मग त्याच्यामुळे मग म्हटलं आत्तींना परत आपण चहा घेऊ आणि ह्याच आमच्या अशाच गप्पा चालू होत्या. आणि मग काय आता घेतो पटापट आवरून, कारण त्यांना मला आवरायचं आणि आस्थाला थोडंसं रेडी करायचं होतं की थोडंसं फ्लॅग वगैरे म्हटलं तिच्या गालावरती वगैरे थोडंसं काढूया, आता पुढं जाऊन परफॉर्मन्स करणार तर थोडंसं वाटलं पाहिजे ना सव्वीस जानेवारी असल्यासारखं. आणि मुलांना मनापासून तयार केलं की कसं आपले सव्वीस जानेवारीचे दिवस आठवतात लहान असतानाचे, किती आपण लवकर पहाटे उठायचो, आवरायचो, स्कूलला जायचो. आणि तसंच मग आता आरव आणि आस्थाला तयार करायला लागलं की नाही, मग मला खूप आठवण येते बरं का, हायस्कूलचे ते दिवस आठवतात सगळे. तर इथं बघू शकता, हे बघा तुम्ही माझे पराठे लाटायचे म्हणजे टिफिन पुरते झालेले आहेत, त्याच्यामुळे आता मी इथं बास करते. आणि आता आस्थाची आंघोळ पण झाली. आणि इथं बघू शकता बघा आता आता मी इथं आस्थाला रेडी करायला लागलेले, तर दाखवते तुम्हाला मी परत लास्टला कसं आणि काय काय तिला लावले ते. <laughs> दादाला दाखव तिकडं लावायचंय, तिकडं मागं बघा दादाकडं. हा, बंद कर राहू दे पिल्लू, पण तयार झालं. चला बघू, चला चला, बसचं टाइम होत आलं. बघू आस्था, सोड हात, घे हात खाली. बघू मेहंदी रंगली का तुझी मेहंदी? असं कर. हा, रंगली छान छान. चला हं? आस्था आल्यावर आपण गाणं म्हणू. हा पूनम, नीट म्हणा. नाही आठवलं तर मॅमला विचार. हा, पाठ आहे का? <laughs> Bye bye <laughs> bye. तर इथं तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे देवपूजाही झाली होती, त्याच्यामुळे जरा सकाळी लवकरच उठलं होतं, त्याच्यामुळे लवकर आवरलं होतं. आणि हे बघा इथं बघू शकताय तुम्ही. तर आता बाकीचं काम पण आवरून घ्यायचं पटपट सगळं. हे बघा इथं पराठे लाटायचे माझे होत आलेले आहेत आता जवळपास. आणि इथं बघू शकताय सगळं आवरून माझं झालेलं आहे. तर आता आत्ती आणि मी मस्त गरम गरम पराठे खाऊन घेणार. लवकर उठल्यामुळं झोप यायला लागली आज लवकर. इथं माझ्या नातींचं चालू झालं आहे आता चहा आणि पराठे खायचं तूप लावून. ह्यांचं मामांचं खाऊन झालं हे ना
हा, एक सीट कमी आहे.
एक सीट कमी. आठ वाजता टिफिन घेऊन गेले.
खायला लागलं रोहिणीच द्या.
रोहिणीची आठवण काढते आत्ती, रोहिणी या पराठा खायला. <laughs> हां, आत्ती इथं ठेवते, तूप लावून लागल्यावर घ्या तुम्ही.
हं.
तर या तुम्ही पण नाश्ता करायला, कारण आता नाश्ता करायला लागलोय म्हणून चहासोबत घेतलेत पराठे, परत दह्यासोबत खायचे दुपारी भूक लागल्यावर. तर मॅडमनी आस्थाचा व्हिडिओ पाठवलेला आहे, तर मी तोच ह्या व्हिडिओमध्ये आपला ॲड केलेला आहे, तर तुम्हाला पाहायला भेटेल आस्थाचा परफॉर्मन्स कसा झाला सव्वीस जानेवारीचा, तर ते नक्की पहा.
Sachin Bonge. My school name is Lotus English School. होंगे कामयाब, होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. होगी शांति चारों हो, होगी शांति चारों एक दिन. हो हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.
हम चलेंगे साथ साथ, डाल हाथों में हाथ हाथ, हम चलेंगे साथ साथ एक दिन. हो हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.
Very nice, Aastha.
बघू, एवढं छान गाणं म्हटली तू, सगळ्यांनी किती तुला टाळ्या वाजवल्या ना, हा ना? मग तुला कसं वाटलं, भीती वाटली का पुढे जाऊन गाणं बोलताना? नाही ना?
नहीं.
अच्छा.
होंगे कामयाब, होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. हो हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. होगी शांति चारों हो, होगी शांति चारों हो एक दिन. हो हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास.
<laughs> आणि गालाचा तिरंगा बघू, निघाला काय? हा, आहे की, छान आहे, छान. ऐक ना इकडे की माझ्या.
ओके काम.
आणि इथं आता आस्थाचं आज भरभरून कौतुक झालं. आस्थाच्या मॅमनी पण सांगितलं आस्थाने खूप छान परफॉर्मन्स केला म्हणून, हे ना आस्था? हां. आणि मॅडम म्हणत होत्या एवढी छान ती म्हटली ना, म्हटलं सूर लावून, म्हणजे म्हणायचं म्हणून फक्त म्हणत नव्हती, एकदम असं सूर लावून अशी म्हणत होती. म्हटलं की सगळ्या शिक्षकांना कौतुक वाटायला लागलं होतं तिचं की एवढी छोटीशी आहे आणि किती छान म्हणते. आणि मॅम म्हणत होत्या की ज्यावेळेस सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या तर हिला आणखीन जास्त आतून एनर्जेटिक वाटायला लागलं आणि आणखीन जास्त सूर लावून ही म्हणत होती. तर मला पण खूप छान वाटलं जेव्हा मॅमसोबत बोलणं झालं तेव्हा. आणि मग काय जास्ताना हवा केली, हवा हवा आहे ना. <laughs> हा, आता आमची लाडूबाई रुसबाई लाडाला आली आमच्या आता. आणि इथं आता चालू आहे आमचं आस्थाचं जेवण. तर आज काय मग आस्थाचं खूप कौतुक झालेलं आहे, हो की नाही? आज मग मॅडम आमच्या लई खुश आहेत. <laughs> तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय आस्था, बाय म्हण बा.
बाय.
<laughs> तिखट लागायला लागले होय. <laughs> बरोबर, चला बाय.